नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या गणपती पॉडकास्ट या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या सगळीकडेच गणपती बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. तर मुंबईतील वेगवेगळे गणेश मंडळांची तयारी कशी चालू आहे, कशा पद्धतीने सुरू आहे, याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत खेतवाडीच्या महागणपतीचे अध्यक्ष निलेश शिरधनकर सर. तसं सर्वात प्रथम तुमचं आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
तर सुरुवातीलाच माझा प्रश्न असा असेल की सध्या बाप्पांची तयारी करण्याची जी सुरुवात चालू आहे, तर आगमनाची तयारी तुमची कशा पद्धतीने असते किंवा काय वैशिष्ट्य वगैरे काही विशेष क्षण आहेत का?
ॲक्च्युली असं आहे की खेतवाडीचा महागणपतीला कमसे कम आज 63 वर्ष झाली आहेत पूर्ण. आणि पहिल्यापासून आमचं गणपती आमच्या गल्लीतच बहुतेक बनतो आणि सर्वात उंच मूर्ती असते मुंबईतली, 35 फुटाची सर्वात उंच मूर्ती असते. ट्रॉलीवरनं तिला आम्ही वेगवेगळ्या रूपामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या रूपात असते ती. म्हणजे जे ह्याच्या आधी म्हणजे तसं बघायला गेलं तर वाईचा महागणपती जो ढोल्या गणपती म्हणून फेमस आहे, 25व्या वर्षी त्याला बनवलेला, म्हणजे वाईचा महागणपती बनवलेला, म्हणजे त्याच्याबरोबर त्याचं देऊळ आणि त्याच्या थाटामाटातच तसा तो आगमन पण त्याच्यात ते ढोल ताशे आणि त्याच्या ह्याच्यामध्ये असतो पूर्ण. आणि बहुतेक सगळ्या महिला साड्या आणि आम्ही सगळे कुर्ते आणि ह्याच्यामध्ये असतो, एकदम पारंपरिक आणि आगमन आणि विसर्जन दोन्ही असतं आमचं.
पारंपरिक. ओके, म्हणजे तुम्ही म्हणालात की यंदा 63वं वर्ष आहे, तर जे पूर्ण 62 वर्ष झाले त्या कालावधीमध्ये किंवा त्यावेळेस काही क्षण वगैरे असे काही आठवण आहे?
खूप खूप आहेत अशा की माझं मी कमसे कम आज 10 ते 12 वर्ष झालं मंडळामध्ये आहे. याच्या अगोदर माझे वडील होते, त्यांनी मंडळ सांभाळलं, त्याच्यानंतर आज मी सांभाळतोय. असे खूप काय गोष्टी आहेत की आज विनायकी देवी म्हणून गणपती म्हणजे आतापर्यंत कोणीच मंडळाने ती तयारी दर्शवली नव्हती. मूर्तिकार बनवायला रेडी होती पण कोणतंही मंडळ तयार नव्हतं, कारण ती एका महिलाच्या रूपामध्ये गणपती आहे.
अच्छा.
आणि जेव्हा आम्ही तो बनवला तेव्हा भरपूर कडनं म्हणजे आल्या टीका टीका झाल्या की असं असं आहे, पण आम्ही पहिल्यांदा खूप तयारी केली त्या गोष्टीची की ती खरी स्टोरी आहे का, ती तिचं पूर्ण आम्ही ते पूर्ण हे केल्यानंतर आम्हाला कळलं की नाही, विनायकी देवी हा गणपतीचा अवतार आहे आणि तो आपण करू शकतो. आणि त्याने मग आम्ही ती विनायकी देवी पूर्ण महिलाच्या रूपात, म्हणजे गणपतीने साडी घातलेली आहे आणि सुंदर, आणि ती एवढी म्हणजे नंतर प्रसिद्ध झाली की खूप लाखोच्या संख्येने लोक बघायला तिकडे आली. खूप म्हणजे खूप गर्दी झालेली तेव्हा तर.
ओके, सर, साधारण या मंडळाची सुरुवात कशी झाली, म्हणजे काय तेव्हा काय थीम वगैरे असं काही होतं का?
आता मंडळाला कमसे कम 60 वर्षाच्या वरती झालेत आणि माझं वय एवढं नाही आहे की ती सुरुवात मला एवढी माहिती आहे, पण तेव्हा असेच म्हणजे तेव्हाच्या ह्यांनी पहिल्यांदी गणपती 1.5 फुटाचा एका चाळीमध्ये बसवलेला. खेतवाडीतल्या म्हणजे 8व्या गल्लीमध्ये एक चाळ होती माळीभवन, त्या चाळीमध्ये आतमध्ये बसवलेला आणि त्याचं स्वरूप हळूहळू हळू करत करत आज 35 फुटावरती आलं आहे.
अच्छा.
आणि त्याचा प्रवासही खूप सुंदर आहे. खूप जण सोडून गेली, खूप जण आली मंडळामध्ये आणि खरंच खूप सुंदर असा तो काय म्हणतात ती एक वाटचाल आहे 60 वर्षाची, सुंदर अशी वाटचाल आणि आठवणीत राहण्यासारखी आहेत सगळ्या गोष्टी.
वाटचाल. अच्छा. सर, आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतं, तर त्या मूर्तीची वगैरे काही थीम वगैरे किंवा कोण घडवतं, मूर्तिकार कोण आहेत?
आमचा मूर्तिकार आज कमसे कम 10 वर्ष झाली सुनील वराडकर आहे.
अच्छा.
ॲक्च्युली JJ school of आर्ट्समधनं शिकलेला मुलगा आहे आणि मराठी मुलगा आहे. सुंदर मूर्त्या बनवतो आणि आमची थीम अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं जातं, प्रत्येक कार्यकर्त्यापासून गणेश भक्तापासून आम्ही तो प्रत्येकाकडनं थीम गोळा केली जाते आणि जशी थीम आणि त्याच्यानंतरचं त्याचं सजावट, त्याच्यानंतर विसर्जनाला कुठच्या पारंपरिक वेशात जायचं इथपासून आमची हे असते. आता 60व्या वर्षी आम्ही हे केलेलं तिरुपती बालाजी, पूर्ण देऊळ उभं केलेलं, आतमध्ये 30-35 फुटाची तिरुपती बालाजी टाईप गणपतीची मूर्ती होती, सुंदर मूर्ती बनवलेली सुनील वराडकरनी.
अच्छा. मूर्ती आहे.
आणि विसर्जनाला आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी गणेश भक्तांनी लुंगी म्हणजे टिपिकल मद्रासी लुंगी, ते मद्रासी वाद्य म्हणजे साऊथ इंडियन ते वाद्य होतं आणि सगळ्या म्हणजे लेडीजनी पण महिलांनी पण ते व्हाईट साड्या त्यांच्या त्या साऊथ इंडियन साड्या येतात त्या घालून आम्ही ते विसर्जनाला निघालेलो.
एक हां, साऊथ इंडियन. ओके.
एकदम सुंदर असं हे झालेलं. आणि तसंच या म्हणजे विसर्जन आमचं त्या पद्धतीनेच होतं, जशी थीम असते त्या पद्धतीने विसर्जन आणि हे असतं आगमन.
तर सर, गणेश मूर्ती जी आहे आपली, जी सगळ्यांना आता उत्सुकता असेल की ह्यावेळेस देखावा काय असेल किंवा काय, याविषयी काय सांगाल?
यावर्षी ॲक्च्युली म्हणजे सगळ्यांनाच आहे, म्हणजे खेतवाडीचा महागणपती म्हणजे नुसता खेतवाडी मर्यादित नाही, तो खूप मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आमचे ॲक्च्युली वेगवेगळ्या मूर्त्यांमुळे फेमस आहोत आम्ही.
अच्छा.
म्हणजे विनायकी देवी, तिरुपती असो, गेल्या वेळी कृष्णाची मूर्तीची हे होती, थीम होती. म्हणजे मावळा का तर आजच्या म्हणजे जे आता युद्ध झालं त्याच्यामध्ये आपले जवान शहीद झाले, जवानांनी खूप हे केले, म्हणजे रिअल हिरोज म्हणजे ते त्यांची थीम आहे यावेळी.
हो.
आणि त्या टायमाला जे देव आणि देश आणि धर्मासाठी लढले मावळे, आज तेच मावळे म्हणजे तेव्हाचे मावळे आणि आत्ताचे जवान, हाच म्हणजे त्यातला एक सुसंवाद म्हणजे म्हणतात ना तटबंदी.
ही थीम आहे आमची तटबंदी. म्हणजे आज ते जवान बॉर्डरवर आहेत म्हणून आम्ही आज सुरक्षित आहोत.
हं.
ही जसे मावळे त्या टायमाला लढले महाराजांबरोबर, त्याच्यामुळे आज धर्म आणि देश आपण सुरक्षित ठेवला, ती थीम आहे यावेळी.
अच्छा. ओके. मग तुम्ही आता ही जी संकल्पना सांगितली, ही कशी सुचली तुम्हाला?
तशी प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या वेगवेगळ्या संकल्पना घेऊन येतो आणि मग त्याच्यामध्ये त्या सॉर्टेड होतात थोड्या ह्याच्यामध्ये.
हं.
नंतर मग जी प्रत्येकाला आवडेल ती अशी एक हे असते, मीटिंग होते, मग त्याच्यामध्ये सगळे ठरवतात की बाबा ही छान आहे.
हां. सर, आता बाप्पाचं आगमन होईल, विराजमान होतील, तर भक्तांना आरतीची ओढ असते, तर त्या आरतीचं नियोजन वगैरे कसं काय केलं जातं?
कसं आहे, खेतवाडीमध्ये जर गणपतीला म्हणजे तुमचे 24 तास गर्दी असते.
हं.
सकाळीपासून तुमची रात्र, म्हणजे रात्र तर नाहीच, पण जी सकाळी चालू होते ते 4:30-5ला कार्यकर्ते घरी जातात आणि सगळ्यात जो तो आपापलं कामधंदा करून आणि नंतर येतो आणि कामधंदा झाल्यानंतर बिचारा 2 तास का येतो आणि त्याच्यामध्ये एवढी गर्दी असते की तिकडे आम्हाला आरती घेण्याचा हे होतो.
हं.
मग त्यावेळेला कार्यकर्ते सकाळी 4:30-5ला जेव्हा घरी जायचा टाईम असतो त्या टायमाला एक मोठी आरती घेतात आणि तीच म्हणजे कसं आहे, आरती घ्यायसाठी गर्दी असल्यामुळे ती होऊ शकत नाही.
हं.
मग 4:30-5ला सकाळी बहुतेक गर्दी कमी झालेली असेल, मग तेव्हा सकाळी 4:30-5ला एक आरती घेतात, मोठी आरती घेतात.
ओके. तर तुम्ही म्हणतात की लाखो भक्त सकाळपासून रात्रीपर्यंत चालूच असतात.
बरोबर.
तर मग गर्दी वगैरे होते किंवा झाल्यावरती असं कोणाला काही त्रास वगैरे झाला तर त्याचं काही नियोजन वगैरे तुम्ही काही केलंय सुरक्षेच्या दिशेने?
तसं सुरक्षेच्या हिशोबाने तसं आमच्या म्हणजे खेतवाडीचा ह्यानी पूर्ण खेतवाडीमध्ये कमसे कम 36 मंडळ आहेत.
हं.
प्रत्येक गल्लीमध्ये गणपती असतो आणि त्यामुळे गर्दी पण तेवढीच असते, खूप असते. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रथमोपचार केंद्र बनवलेली आहेत, म्हणजे अखिल खेतवाडीच्या यांनी प्रथमोपचार केंद्र बनवलेली आहेत आणि एक ॲम्ब्युलन्स असते की जेणेकरून कोणाला काही त्रास झाला तर ती म्हणजे नाक्यावर, प्रत्येकाच्या नाक्यावर असं नाही, एक स्पॉटला एक एक ॲम्ब्युलन्स ठेवलेली असते.
हां. हां. ओके. आणि असं काही चुकून दुसऱ्या काही गोष्टी घडल्या की गर्दीच्या वेळेस काही शॉर्ट सर्किट वगैरे अशा काही गोष्टी अशा झाल्या, तर या व्यतिरिक्त अजून काही वेगळ्या सुविधा आहेत?
आज खेतवाडीमध्ये सर्वात जुनं मंडळ आहे एक 80 वर्षाचं, 80 वर्ष त्यांना पूर्ण झालेत मंडळाला. अजूनपर्यंत असा कुठचाच अनुभव आला नाही, देवाची कृपा आहे ती.
हं.
आणि तसं प्रत्येक मंडळातले कार्यकर्ते त्याची म्हणजे म्हणतात ना ती एक सुरक्षेची व्यवस्था केलेली असते.
सुरक्षेची व्यवस्था केलेली असते. अच्छा.
आणि स्वतः कार्यकर्ता हा बोलतात ना ते पूर्ण डोळ्यात तेल घालून उभा असो, भक्तांसाठी असो की देवासाठी असो.
हां. तर सर, मंडळ वगैरे सगळं बाप्पांचे आगमन झाल्यानंतर काही सांस्कृतिक कार्यक्रम किंवा असं काही उपक्रम वगैरे काही राबवता तुम्ही?
सामाजिक उपक्रम आहेत ना, सामाजिक उपक्रम आम्ही तर रक्तदान शिबिर घेतो. परत 10वी 12वी चांगल्या मार्काने किंवा उत्तीर्ण झाल्यांना त्यांची स्कॉलरशिप असते मंडळाकडनं. परत वह्या वाटप असतं आणि लहान मुलांसाठी एक शैक्षणिक सहल आम्ही काढतो, ज्यांना म्हणजे जे 10वीच्या आत मतलब 10वीपर्यंत जी मुलं आहेत त्यांना एक शैक्षणिक सहल असते की जेणेकरून कुठच्या तरी कंपनीला जाऊन भेट देणं आणि मग तिकडे त्यांना ते दाखवणं, असं शैक्षणिक पण सहल काढतो आम्ही.
सर, अजून काय वैशिष्ट्य ह्या खेतवाडीचं, म्हणजे हे Khetwadi Cha Raja वगैरे आपण म्हणतो, महागणपती, याविषयी काय सांगाल?
हां, खेतवाडीचा महागणपतीचं वैशिष्ट्य असं आहे ना की आम्ही खूप जणांमध्ये म्हणजे कार्यकर्ते आज बघायला गेलं तर खेतवाडी हा तसं बघायला मराठी आता खूप कमी उरलेत.
हं.
तसं बघायला गेलं तर आणि आत्ता जे पण आहेत म्हणजे पहिल्यांदा खूप हे होता, मराठी समाज होता, आता खूप कमी आहे, आता दुसरा समाज जरा जास्त आहे.
हां.
त्याच्यामध्ये पण म्हणतात ना खूप कमी कार्यकर्ते असले तरीही खूप जोश आणि उल्हासात आम्ही तो गणपतीचा सण साजरा करतो. आणि तसेच म्हणजे हिंदुत्वाची एक सणाची प्रथा आम्ही चालू ठेवली आहे. आणि खेतवाडीच्या महागणपतीचं वैशिष्ट्य असं की दरवर्षी वेगवेगळ्या रूपात म्हणजे आणि थीममध्ये त्या ह्याच्यामध्ये असते सण खूप चांगला साजरा होतो आमच्या ह्याच्यामध्ये खेतवाडीमध्ये.
हां. सर, सध्याचा सोशल मीडियाचा जो जमाना आहे, तर तुम्ही सोशल मीडियाद्वारे काय संदेश देता? म्हणजे आगमन वगैरे, विसर्जन किंवा त्या काळामध्ये जे काही गोष्टी घडतात?
आगमन आणि विसर्जन आणि गणपती 10 दिवस जी एकजुटीने आपण राहतो त्याच एकजुटीने पूर्ण 365 दिवस राहणं, ज्या म्हणजे आज गणपतीमध्ये कोण कुठचा काही असो, समोरनं हाक मारली जाते, समोरनं हाय हॅलो केलं जातं, तसे 365 दिवस तुम्ही राहा, एकमेकांना विचारा. नाहीतर म्हणतात ना गणपती आले म्हणून खेतवाडीकरांना हाय कशा तुम्ही, असं तसं न करता 365 दिवस तुम्ही एकमेकांशी बोला, एकमेकांशी राहा.
हां.
आणि सोशल मीडियाच्या बाबतीत मी सांगेन फक्त ते व्हॉट्सअपवर आणि हाय हॅलो नका करा, स्वतः जाऊन भेटा. नाही तर आपलं पाठवलं कसं आहेस तू, ठीक आहे मग हे ते, त्यापेक्षा स्वतः जाऊन एक दिवस त्याला भेटला तर खूप चांगलं आहे.
सर, आता जसं आगमन तुम्ही इतक्या छान पद्धतीने करताय, तर मग विसर्जन पण त्याच पद्धतीचं असेल, तर विसर्जनाचं काय नियोजन कसं काय पद्धतीने?
यावेळी विसर्जनाचं नियोजन यावेळी म्हणजे आगमन तर ढोल ताशाने करणारच आहोत, पण विसर्जनाचं खास हे आहे की महिलांना नऊवारी साडी, जेणेकरून ते मावळ्याच्या वेशात गणपती असल्यामुळे आणि प्रत्येकाला आम्ही व्हाईट कुर्ते असणार आणि पगडी, ती मावळ्यांची पगडी घालून आम्ही सगळे कार्यकर्त्यापासून पदाधिकारीपासून सगळे मिरवणुकीमध्ये सामील असणार.
हां. हां, हां, हां. हां. सर, मंडळ म्हटलं की कार्यकर्ते आले, तर कार्यकर्ते तुम्ही कशा पद्धतीने घडवता किंवा कार्यकर्त्यांचं म्हणजे कसं, तुम्ही याविषयी काय सांगाल?
कार्यकर्ते घडवण्याची गरजच पडत नाही, कारण जो गणेश भक्त आहे हा कार्यकर्ताच आहे शेवटी. आणि मराठी माणसाला हिंदू जो आहे त्याला गणेश भक्त म्हणून बोलायला सर्वात जास्त आवडतं. आणि खेतवाडीतल्या प्रत्येक मुलाच्या रक्ता रक्तामध्ये गणपती आहे. आणि त्या दिवशी 10 दिवस तर सोडून द्या, पण विसर्जन झाल्यानंतर पहिल्यांदी येऊन म्हणतात ना, पुढच्या वर्षी कधी गणपती येतात ती तारीख बघितली जाते.
हां. अच्छा.
365 दिवस गणपती हा प्रत्येकाच्या ह्याच्यात म्हणजे रक्ता रक्तामध्येच असतो.
हं, हं, हं.
पुढच्या वर्षीचा काय हा विषय घेऊनच असतो, म्हणजे भक्तामध्ये कार्यकर्त्यामध्ये उत्सुकता असते, त्याच्यामुळे कार्यकर्ते आपोआप जोडले जातात त्याच्यामुळे.
हां, म्हणजे भक्तांमध्ये उत्सुकता असते की पुढच्या वर्षी काय असेल. हां. हां, जोडले जातात. सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला, तुमच्या मंडळाची माहिती करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर अशाच नवनवीन मंडळासोबत आपण पुढच्या भागात भेटूयात. तोपर्यंत बघत रहा आवाज इंडिया गणपती पॉडकास्ट.
आवाज इंडिया मुंबई चैनल की ओर से गणपति बाप्पा मोरया। हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे। आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने Ganpati Decoration का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे। तो देर किस बात की है, गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ।
Awaaz India, Awaaz India, Awaaz India, Awaaz India, India.